थोडासा फन एलिमेंट. सो माझ्याकडे सारेगमापाचे जे स्वर आहेत ते आहेत सगळे. तुला याच्यामधलं एक पिक करायचंय आणि जो शब्द येईल त्यावरती तुला गाणं गायचंय.
Okay, Ready.
So ready? कॅमेराला आधी दाखव. सा आलेला आहे.
सावरून मी मगाशी म्हटल्यासारखं माझी सुरुवात ज्या गाण्यापासून झाली,
हम्म
सन आयलाय गो, सन आयलाय गो, नारली पुनवेचा मनी आनंद मावेना कोल्यांचा, सन आयलाय गो नारली पुनवेचा मनी आनंद मावेना कोल्यांचा, सन आयलाय गो आयलाय गो, सन आयलाय गो आयलाय गो, सन आयलाय गो आयलाय गो, नारली पुनवेचा.
क्या बात है, क्या बात है. खरंच पूर्ण वाईब चेंज झाले अक्षरशः. बरं चला दुसरा शब्द घेऊयात.
म
म आलेला आहे.
म वरून मराठीच गाणं व्हायचं ना
हा, स्टार्ट करते मी. Tick tick one, tick tick two. आहे माझ्या डोक्यात एक. <laughs>
आहे, पण म वरून लगेच आठवत नाही.
हा, टिक टिक थ्री.
माझा राजा तू सोना दिसतय, माझा राजा तू पिल्लू दिसतय, तुझ्यावर प्यार करते मी, यो इश्क वाला प्यार करते, तुझ्यावर प्यार करते मी, यो इश्क वाला प्यार करते. कट्टी बट्टीची यारी निराली, वेड लावी जीवा, रुसू नको कधी तू आता, ओढ तुझी मना, स्वीट तुझी माझी लाईफ स्टोरी माझी, करू एन्जॉय दादा रा रा रा, माझा बच्चू लय भारी दिसतय, माफ करना मी सॉरी बोलते, तुझ्यावर प्यार करते मी, यो इश्क वाला प्यार करते.
<laughs> सुपर,
<laughs>
मस्त, खूप छान, खूप छान. आता शेवटचा बाकी आहे एक अक्षर.
हो.
चला.
एकदम क्विक.
रे.
रे.
रेवरून रेवरून म्हणजे र पण पकडू शकतो ना?
हा हा.
हम्म. रात्री स्केल आठव असं झालं, आठवलं डायरेक्ट. र हम्म. रांजण गावाला गावाला महागणपती पावला, एवढंच.
क्या बात है. <laughs> सुपर सुपर.
<laughs>
खूप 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 मजा आली तुझ्याशी गप्पा मारून आणि बरंच काही शिकण्यासारखं सुद्धा होतं. Thank you so much आमच्याशी एवढ्या सुंदर गप्पा मारल्याबद्दल.
धन्यवाद.
आणि पाहत रहा Bajao Radio.